तर इकडे बघा कशी लॉकिंग सिस्टीम आहे बघा. त्याच्यामध्ये दुसरा जे वरती लाकूड बसणार ते इथे लॉक होणार आणि खाली जे मेन खाली एक बार लावलेला असतो त्याच्यामध्ये एक गोलाकार असा ते लॉक होणार. आणि याच्यावरती मग असा त्यांचं पूजा.
आज काय खायचं नाही, कडक उपास आहे.
<laughs> चला या.
ऊन लागतंय, चक्कर येईल, जा लवकर.
<laughs> कवाडी उघडलं नाही बघ सर. तर काल जे लग्न झालं सूरज तो आलेला आता खोबरं वाटायला. म्हणजे आमच्या इथे नाव चेंज करतात, नवरीचं नाव चेंज करतात, काय काय लोक करतात, काय काय करत नाही. तर ते खोबरं वाटून नाव सांगितलं जातं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आता कोकणात आहे, माझ्या गावाला girye या गावामध्ये. आणि सध्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल, कालच लग्न झालं आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे, तर त्याचीच गाणी लागलेली आहे. सो आता ही आपली जी पाण्याची टाकी आहे ती आपल्याला वरती बाथरूमवरती चढवायची आहे. जेव्हापासून मी मुंबईवरून आलो तेव्हापासून पाणीच नाही आलं आहे. म्हणजे आता जवळजवळ 10 दिवस झाले पाणी नाही आलं आहे. ट्राय करायची होती वरती पाणी चढते पण नाही तर परत फिटिंग करून परत मग कापायला लागेल सगळं, त्याच्यामुळे राहिलं आहे. सो आता टाकी खाली गेलेली आहे पाण्याची, पूर्ण साफ करून परत वर चढून बघायचे, टेम्पररी फिटिंग करून बघू, त्याच्यानंतर मग फायनल करू. टाकी वरती करायची का इथेच ठेवायची, इथे ठेवायची असेल थोडी लेवल वरती करायला लागेल, कारण त्या इकडे आपण जो पाईप लावला त्याची ती लेवल आहे, ते आतमध्ये बाथरूममध्ये फिटिंग केली आहे ती. आणि हे आपले जे वाशे वगैरे आहेत, जे भालं वगैरे आहेत, या फळ्या वगैरे, ते आपल्याला तिकडे लावायचे आहेत, कलमात नेऊन ठेवायचे आहेत. आणि तिकडे मग कागद बांधून ठेवायचा आहे, कारण जो घेणारा होता लाकडं, जुनी घेणारा लाकडं, तो काय आज आला नाही. आणि इकडे फुकटचा नाश्ता करते है ना, पगार घेतलाय. किती पगार? कोण आवाज देता? काय काय रेशनवर कोण जाता? होय आता नाही, संध्याकाळी या ना. आता गार्गिक पाठव. तर इकडे बघा आईने लाकडं एवढी साठवलीत. ही लाकडं पावसाळ्यात कामाला येतात आपल्याला. इकडे लाकडं आहेत आणि तिकडे आपली खोप पण कोसळली, ती पण बांधायची आहे. इकडे उरलेली जी वाळू आहे ती आता छोटासा हे केलाय जागा, तर इकडे वाळू आणून टाकायची. आणि इकडे आपण जी जी लाकडं आहेत ती आपली ठेवायची तिकडे. हे बघा मनी, बघा मनी, म्याव पळाली. इकडे लावायची असं आणि मग कागद बांधून इकडेच मग ठेवायचं आहे, कारण ठेवायला आता कुठे जागा नाही. जेवढी चांगली चांगली ती इकडे ठेवून देऊ, बाकी सगळे आपण जाळायला वापरू. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या दिवसामध्ये काय काय होणार आहे ते पाहायला येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला आता मस्त की पूजा वगैरे झालेली आपली, चहा वगैरे झाला आहे, थोड्या वेळाने नाश्ता पण करू. सो चला कामाला लागूया. आता हेच काम करायचं, बैलांना हाकवत बसायचं दिवसभर, समजलं का? इकडे बैल नुसते हैराण करतात, कारण सगळे गडगे कोसळले आहेत, त्याच्यामुळे हैराण करतात, सारखे हाकवत बसायला लागतं. झाडं खाऊन टाकतात, एक तर पाणी पण येत नाही. पाण्याची आमच्या girye गावामध्ये टंचाई आहे, आहे पाणी पण ते लांब आहे, विहिरीवर जायला लागतं नाही तर बोरिंगवर. नळाचा पाणी अमावस्या पौर्णिमेला आहे आता. चला पटापट नेऊन टाकूया लाकडं तिकडे. तर मंडळी दुपारचे 10:45 झालेत आणि ऊन एवढं कडक लागतं जसं वाटतंय की दुपारचा 1 वाजलाय आणि खूप ऊन आहे, घामाघूम व्हायला झालं. हे बघा एवढे अजून घेऊन जायचे आहेत आणि हे मोठे मोठे आहेत ते खराब झाले, तिथून आता आपण कट करणार आहे, म्हणजे जाळायला कामाला येते. आणि तिकडे डाळतोय आता, तर हे मोठे मोठे आता कट करून घेऊया. आणि पाणी कोणाला म्हणजे आम्ही काम करतो, आम्हाला पाणी नको.
मला
पाणी घेऊन आलाय वॉटर सप्लाय मंत्री आरव गाडी. <laughs>
ए पाणी सांगितलं, थंड नाही सांगितलं मला. ते कुल नाहीये, गरम झालेलं आहे ते.
कूल नाही, कूल नाही. जा लवकर पाणी घेऊन ये, तोपर्यंत मी कापतो. चला कापून घेऊया पटापट. करवत बरोबर नाही, नाही कापणार. काल लग्न झालेले सूरज आज खोबरं वाटायला आलाय, नाव चेंज. <laughs> झालं वाटून सगळीकडे.
हो झालं.
<laughs>
हा चल काय नाही.
काल लग्न झालेलं, <laughs> आज पूजा आहे ना संध्याकाळी.
होय पूजा आहे.
या नंतर परत परत या बोललो नंतर.
हा. हो येतो.
<laughs> आज उपवास आहे त्यांचा, पूजा.
उपवास पूजा आहे ना.
आज काय खायचं नाही,
हा.
<laughs> चला या.
कडक उपास आहे.
हा चला.
ऊन लागतंय, चक्कर येईल, जा लवकर.
<laughs> कवाडी उघडलं नाही बघ सर. तर काल जे लग्न झालं सूरज तो आलेला आता खोबरं वाटायला. म्हणजे आमच्या इथे नाव चेंज करतात, नवरीचं नाव चेंज करतात, काय काय लोक करतात, काय काय करत नाही. तर ते खोबरं वाटून नाव सांगितलं जातं, तरी प्रथा आहे आपल्या कोकणातली. तर ते आता खोबरं वाटायला आलं. आपण काम करत होतो, वाजलेत 12:30 आणि ऊन जबरदस्त लागते. काम तर काय अजून झालं नाही. लाकडाचे जे लाकडांना खिळे मारले ते काढायला वेळ जातो. सो अजून थोडा वेळ काम करू, बघू नंतर जेवण झालं की जेवायला जायचं आहे. तर चला काम करूया परत एकदा. तर मित्रांनो बघा, आता लाकडं नेताना एक लाकूड भेटलंय. हे आड्याचं लाकूड आहे, जे आडा असतं आपल्या वरती घराच्या इथून, आड्याच्या इथूनच सगळे वासे मारले जातात. तर इकडे बघा कशी लॉकिंग सिस्टीम आहे बघा. त्याच्यामध्ये दुसरा जे वरती लाकूड बसणार ते इथे लॉक होणार. आणि खाली जे मेन खाली एक बार लावलेला असतो, त्यामध्ये एक गोलाकार असा ते लॉक होणार. आणि याच्यावरती मग ते असे वासे टोकले जातात. याच्यावरती अजून एक असा अजून एक जेवढा आडा असेल, समजा 3 फुटाचा असेल तर 3 फूट तिकडे एक आणि इकडे एक असं, आणि याच्यावर हे असं लॉकिंग. तर हे असं पहिले सुतार काम होतं बघा मस्त वेगळं. आता सगळा वेल्डिंगवरती. आता 1 वाजलाय, आता जेवायला जाऊया, जाऊया ना जेवायला. कॅमेरामॅन मागे दमलेले आहेत, सो आता आम्ही जेवायला चाललो. चला जेवायला.
चला, भूक लागली मला.
भूक लागली. नाश्ता तू केलास, मी नाही केलाय. तर मंडळी आता वाजलेत 4:45. दुपारी झोपलो तो डोळात लागला, सो आता उठलोय. चहा पिऊया आणि आपलं काम राहिलेलं आहे ते काम कंप्लीट करूया. बघूया आज होईल का माहीत नाही, अजून बरेचसा सामान नेऊन टाकायचं आहे. कटिंगसाठी मशीन पाहिजे होती, ती मशीन भेटली नाही. सो पूजा पण झाली, आता आरती चालू आहे पूजेची. या चहा पियायला. नंतर थोड्या वेळाने पूजेच्या पाया पडायला पण जायचं आहे, बघू नाही तर रात्री जाऊ. सो चहा पिऊन घेऊया आणि नंतर. तर मंडळी या इकडे आता आपण छोटे आणि मोठे वासे आहेत ते एका एका साईडला गेले आणि इकडे थोडे आहेत, तिकडे रिप आहेत आणि हे आता मोठे मोठे आहेत ते आपण पहिले नेऊन ठेवूया तिकडे. माच बनवलं तिकडे आणि बाकी वासे वगैरे त्याच्यावरती ठेवायचे आहेत. आणि तिकडे दरवाजे आणि खिडक्या आहेत त्या साईडला, ते आपण बघू त्याच्यावरच ॲडजस्ट करायला लागतील, नाहीतर आता जागा कुठे उरली नाही, सगळीकडे सामान टाकून ठेवलेलं आहे. सो या चला पटापट नेऊन टाकूया आता तिकडे. पाणी भरून आणलं, चल लवकर. आंबे संपले आता. मंडळी आता वाजले संध्याकाळचे 7 आणि ऑलमोस्ट काळोख झालेला आहे. याकडे पाठीमागे पाहू शकता ही आता माती राहिलेली आहे. घराच्या कामामध्ये किती घर बांधताना आपल्याला ती मेहनत घ्यावी लागते ते आता समजतंय. आणि खूप सारा सामान होतं आपल्या जुन्या घराचं, म्हणजे वरचं छपराचं, ते आता इकडे आपण इकडे डाळून ठेवलं आहे सुरक्षित, म्हणजे पावसात खराब नाही होणार. याच्यावरती मग प्लास्टिक कागद मारून पॅक करून ठेवायचं आहे.
आणि अजून बरंचसं आहे बाकी, अर्ध छोटे छोटे तुकडे आहेत ते जाळ्यासाठी ठेवलेत, अजून थोडेफार आहेत. आज मशीन नाही भेटली त्याच्यामुळे जे खराब झाले ते कट करता नाही आले. तर खूप दमायला झालंय. माझा अवतार काय तुम्हाला पाहण्यासारखा नसेल. आता छान अशी मस्तपैकी आंघोळ करूया आणि आता इथेच हा व्हिडिओ संपूया, इथेच व्हिडिओ थांबूया. त्याच्यानंतर आता आंघोळ करून पूजेला वगैरे जाऊया. बघू नंतर शूट केलं तर दाखवेन तुम्हाला पुढे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.